आपण बघू शकता कशा पद्धतीच्या भेगा पडल्यात. पुढे जाऊया आपण, मी कॅमेरामॅनला सांगेल पुढे आपण जाऊया. पुढे या रस्त्याची कशी हालत झालेली आहे, म्हणजे अक्षरशः हा रस्ता असा पायाने पायाने सुद्धा हा सर्व हे खडे निघतात, हे सर्व पायाने निघतात. तर हा पावसाळ्यापर्यंत टिकेल का अशी शंका निर्माण होत असून हा रस्ता आपण कुठपर्यंत जाऊया. म्हणजे अशा पद्धतीने बोगस कामे करायची आणि बिलं लाटायची हा प्रकार सध्या. विशेष म्हणजे ग्रामपंचायतीच्या समोरच हा कारभार सुरू झाल्यानंतर या एवढ्या मोठ्या भेगा बघितल्यानंतर ग्रामस्थाने ग्रामसभेमध्ये याविषयी तक्रार नोंदवली. तक्रारीमध्ये सांगितलं गेलं की हा बोगस रस्ता आहे, बरोबर टिकणार नाही आणि टिकणार नाही तर मग तो पुन्हा करण्यात यावा म्हणून ग्रामसभेमध्ये सुद्धा लोकांच्या म्हणण्यानुसार ठराव घेतला असल्याचे आम्हाला आता सरपंचांनी सांगितले. सरपंचांना सांगितलं की तुम्ही याच्यामध्ये बोला, आम्हाला प्रतिक्रिया द्या. मात्र सरपंचांनी नकार दिला. मी उपसरपंच जे ब्रिजेश ठाकूर आहेत त्यांना सुद्धा फोन केला, ते बोलले ठीक आहे, मी आज बाहेर आहे, संक्रांत आहे, बाहेर आहे, ठीक आहे, हरकत नाही. ज्या पद्धतीने लोकप्रतिनिधी जेव्हा काम करत असतात, मात्र या लोकप्रतिनिधींनी केलेल्या कामाचे या अशा पद्धतीने ठेकेदार हे अतिशय निकृष्ट दर्जाचे काम हे होत आहे. आपण पुढे बघाल तर हा वाणगावचा मेन रस्ता आहे. मेन रस्ता आहे आणि हे ग्रामपंचायत कार्यालयाकडे जाणारा, ग्रामपंचायतकडे कार्यालयाकडे जाणारा, ग्रामपंचायतकडे कार्याकडे जाणारा हा रस्ता आहे. या ठिकाणी बोर्ड लावला होता, मात्र दोनच दिवस फोटो काढले आणि बोर्ड घेऊन गेले. तर अशा पद्धतीने आपण पुढे जाऊ ग्रामपंचायत पुढे आणि हा पद्धतीने हा खराब रस्ता आपण बघा कशा पद्धतीने आता त्याला 2 महिने सुद्धा नाही झालेत, मात्र हे बघा हाताने आहे बघा, हे बघा कसे हाताने निघतो. आता याबाबत आम्ही PWDचे जे अभियंते आहेत त्यांना सुद्धा फोन केला, त्यांनी सांगितलं का हे आमच्या ह्याच्यातून काम झाले नाही, मग यांच्यातून झाले नाही, बोर्ड नाही, तर मग याचा अर्थ हे जिल्हा परिषदमधून झालं असावं. कारण काम करणाऱ्या आपल्याकडे दोनच अशा यंत्रणा आहेत, एक तर ग्रामपंचायत असेल आणि दुसरी PWDची, मात्र जिल्हा परिषद. मग ग्रामपंचायत जरी करत असली तरीसुद्धा ती जिल्हा परिषदेच्या जेही इंजिनियर असतात त्यांच्याकडूनच हे काम अशी केली जातात. आपण पुढे सुद्धा जाऊ. आता ग्रामपंचायत दाखवतो, आपण पुढचा रस्ता बघणार आहोत.
तर इथे बोर्ड नसल्यामुळे, म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे की कोणतेही नवीन काम सुरू होत असताना आमच्या सरपंच असतील, ग्रामपंचायत असेल, यांना वर्क ऑर्डर द्यायची आहे आणि वर्क ऑर्डर दिल्यानंतर एस्टिमेटसुद्धा द्यायचं आहे. काम कसं काय होतं ते ग्रामपंचायतींनी पण लक्ष दिलं पाहिजे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो की आमचं जो जेई आहे, हे जेई लोकांनी सुद्धा हे पाहणं गरजेचं असतं, मात्र तसं होताना दिसत नाही. हा रस्ता असा सरळ गेलेला आहे, तो तिथपर्यंत गेलेला आहे, तसा पाटीलपाड्यापर्यंत गेलेला आहे. आणि ही इथे ग्रामपंचायत आहे आमची, ही ग्रामपंचायत इथे आहे सर्व. आणि अक्षरशः किती महिने झाले याला काम केलं तुम्हाला माहिती आहे का?
4 महिने झाले, 4 महिने झाले.
हा.
4 महिने खाली झाले.
किती महिने झाले?
4 महिने झाले म्हटलं.
4 महिने झाले. पण बघितलं तो खराब झाला तिकडे?
बघितलं.
बघितला ना? इकडे सुद्धा भेगा अशाच पडल्यात का? आपण पुढे जाऊया, पुढे पुढच्या पण बघूया. हे बघा, हे दाखवा, हे बघा.
भाऊ, लाईव्ह बोलत चला, लाईव्ह बोलत चला.
हो, पुढे सुद्धा हा पाटीलपाडा आलेला आहे. या पाटीलपाड्यापर्यंत हे करायचं आहे. हा आमचा आहे पशुवैद्यकीय दवाखाना आहे इथे. अच्छा, काय आलंय? कुत्रा आणलाय, सलाईन चढवलंय. ओके, येतो आम्ही तुमच्याकडे. हा इथे रस्त्याचा एंड झालेला आहे. मात्र या 2 महिन्याच्या कालावधीतला हा जो रस्ता तुम्ही बघाल तर अक्षरशः त्याला सर्वत्र भेगा पडलेल्या आहेत. कॉन्क्रीटचे रस्ते का बनवायचे, तर याच्या मागचं कारण शोधलं गेलं की कॉन्क्रीटचे रस्ते हे वर्षानुवर्ष टिकावेत, 20-20 वर्ष टिकावेत असं त्याचं आहे. त्याच्या पलीकडे तुम्ही बघाल तर पूर्वीचे रस्ते डांबरीकरणाचे तर खरोखर चांगले होते. हा सुद्धा बघा, हा कधी बनवलेला आहे?
2 वर्ष झाले.
हा?
2 वर्ष झाले.
याला 2 वर्ष झालेत फक्त. म्हणजे हा रस्त्याची बघा क्वालिटी, हा पण खराब झालेलाच आहे अक्षरशः तिथपर्यंत. आणि हा खराब झाला म्हणून हा परत केला,
बरं.
हा झाला म्हणून परत केला. चला, आपण तिथे जाऊया पुढे जरा.
इकडे आहे, इकडे.
काय झालं त्या कुत्र्याला? अच्छा, त्याला काय सलाईन झालं का? हो. डॉक्टर कोण आहे? ठीक आहे, हरकत नाही. इथे आम्ही रस्त्याची स्टोरी करत असताना इथे डॉक्टर आहेत, म्हणजे ग्रामीण भागात मला डॉक्टरही भेटले. आज संक्रांत आहे तरी सुद्धा मला डॉक्टरांचं कौतुक वाटतं की ते थांबलेले आहेत आणि इथे प्रत्यक्ष या कुत्र्यावरती, पिल्लावरती हा उपचार चालू आहे डॉक्टरांचा. त्याला बरं नव्हतं वाटत, त्या कुत्र्यावरती उपचार चालू आहेत. म्हणजे एक पद्धतीने आम्ही इथे आलो तर इथे मला डॉक्टर भेटले आणि ते इथे राहतात वाटतं का? वा, विशेष म्हणजे डॉक्टरांचं काय नाव, डॉक्टरांचं नाव माहिती आहे? कुठे आहे? बोलवा ना डॉक्टर.
विशेष म्हणजे डॉक्टर इथे सापडले. मला बरं वाटलं तुम्ही इथे राहता आणि त्याच्यावर उपचार चालू आहे.
हा हा, मी डील सर आहे करा, पण जमते सगळं मला.
अच्छा अच्छा, अरे वा वा, डॉक्टर दुसरे आहेत, ते कुठे असतात?
डॉक्टर आहे दुसरा. हा आहे तो. गेला आता चिंचणीला तो.
चिंचणीला गेले.
हा, चिंचणीला गेला.
अच्छा, मग तुम्ही एक कंपाऊंडर म्हणून आहे तिथे, पण तुम्ही केलंय तुम्ही व्यवस्था, कुत्र्याचे प्राण वाचावे म्हणून हा त्यांची तळमळ आम्हाला त्यातून दिसली, हरकत नाही.
हा, कंपाऊंडर म्हणून सगळं येते मला. हा, सगळं. हा. मग त्या.
त्या आजूबाजूला अनेक रस्ते झालेले आहेत, त्याचा सुद्धा आपण पुन्हा असं घेणार आहोत. मात्र कोणत्याही पद्धतीने रस्त्याच्या बाजूला काम सुरू असताना हे लावले जात नाहीत, म्हणजे बोर्ड लावले जात नाहीत. त्याच्यामुळे ही आमची ग्रामपंचायत आहे. आपण पाहत राहा जनतेच्या वाली यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह आहे. प्रसारित बातमी अजूनही सुधारित करूया आपण याच्यामध्ये आणि पुन्हा हे आपल्याला दाखवलं जाईल. जय हिंद.
बरं.
द्या, द्या, मी सांगतो.
थांबा, हां, करा बंद, बंद कर, बंद
बंद करायचं मला माहिती आहे. बंद. ते कट आहे तिथं करायचं.
थांबा.
हां, ओके.